जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. श्री स्वामी समर्थ विद्यानिकेतन संचलित केआरपब्लिक स्कूल ज्युनियर कॉलेज नंदुरबार येथील 16 एकरच्या भव्य परिसरात निसर्गरम्य ठिकाणी वसलेली कन्हैयालाल रावजीभाई पब्लिक स्कूल CBSE संलग्न व सर्व आधुनिक सोयी सुविधा असलेली निवासी व डे बोर्डिंग शाळा आहे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा या हेतूला पूर्णत्वाकडे नेण्याच्या दृष्टीने विविध प्रकारचे उपक्रम राबवित असतात. 26 डिसेंबर 2025 वार शुक्रवार सायंकाळी 4 ते रात्री 9 या दिवशी या सर्व होतकरू विद्यार्थ्यांचे कलागुणांच्या प्रदर्शनानिमित्त ‘डिझनी कार्निवाल’ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या संदर्भातली माहिती देण्यासाठी केआरपब्लिक स्कूलचे चेअरमन किशोर वाणी यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. यात उपस्थित पत्रकारांना आयोजित करण्यात आलेल्या कार्निवाल संदर्भात माहिती दिली आहे. आजच्या स्पर्धात्मक युगात विद्यार्थ्यांना केवळ पाठ्यपुस्तकी ज्ञान न देता त्यांच्यामध्ये कौशल्य, सर्जनशीलता आणि व्यावसायिक दृष्टिकोन विकसित होणे अत्यंत गरजेचे आहे. या उद्देशाने शाळेमध्ये विद्यार्थ्यांना व्यवसाय शिक्षण देणारे विविध कलाधारित उपक्रम यशस्वीरित्या राबविले जातात. या उपक्रमामुळे विद्यार्थी आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करत असून शिक्षण घेताना पैसे कमवणे ही संकल्पना प्रत्यक्षात साकार करीत आहेत. 26 डिसेंबर 2025 शुक्रवार रोजी शाळेच्या परिसरात होणाऱ्या या महोत्सवात तिसरी ते नववीचे विद्यार्थी प्रत्यक्ष रोजगारक्षम कौशल्यांचा अनुभव घेणार आहेत. पारंपरिक वार्षिक स्नेह संमेलनातील नृत्यनाट्य आणि झगमगाटाला फाटा देत यंदा विद्यार्थ्यांना स्वयंरोजगार, उद्यमशीलता आणि श्रमाच्या मूल्यांची ओळख करून देण्याचा ठाम निर्णय शाळेने घेतलेला आहे. या उमंग महोत्सवात विद्यार्थी विविध रोजगारक्षम स्टॉल उभारणार आहेत. यात हस्तनिर्मित, यात मेहंदी, खेळ, व्यंगचित्र, टेटू काढणे, संगीत, नृत्य, मातीपासून वस्तू बनविणे, फेस पेंटिंग, पाळणे, जम्पिंग, कॅनव्हास पेंटिंग, सजावटीचे वस्तूंचे स्टॉल पाहायला मिळणार आहेत. तसेच याशिवाय खाद्यपदार्थांचे स्टॉल, तसेच विद्यार्थ्यांनी संकल्पना राबविलेले खेळ व उपक्रमांचे स्टॉल उभारण्यात आले असून त्यातून ग्राहकांशी संवाद, विक्री, सादरीकरण आणि नियोजन यांचा प्रत्यक्ष अनुभव विद्यार्थ्यांना मिळणार आहे. उत्पादनाची कल्पना सुचविण्यापासून प्रत्यक्ष निर्मिती, कच्चा माल निवड, खर्चाचा अंदाज, किंमत ठरविणे आणि विक्रीपर्यंतचा संपूर्ण प्रवास विद्यार्थ्यांनी स्वतः अनुभवावा, हा या उपक्रमामागील उद्देश आहे. त्यामुळे शिक्षण केवळ पुस्तकी चौकटीत न अडकता प्रत्यक्ष जीवनाशी जोडले जावे, अशी शाळेची भूमिका आहे. या महोत्सवात शाळेविषयी माहिती घेता येईल. तसेच इयत्ता सहावी ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी उडान विभागाची स्थापना केली असून यात स्पर्धा परीक्षा, JEE आणि नीटचा अभ्यासक्रम सहावीपासून घेतला जातो. तसेच डिजिटल क्लासरूमची सुविधा देखील उपलब्ध आहे. तसेच स्पर्धात्मक अभ्यासासाठी विविध राज्यांतून आलेल्या रहिवासी व तज्ज्ञ तसेच IITian व NITian शिक्षकांची नियुक्ती केलेली आहे. रोबोटिक्स टेकी लॅबची स्थापना करण्यात आली आहे. यात सेन्सर, मोटर कंट्रोलर याची माहिती दिली जाते. रोबोट बनवणे, मॉडेल्स बनवणे, कोडिंगमध्ये प्रोग्रामिंग, ऑटोमेशन शिकवले जाते. यामुळे शिक्षण अधिक प्रभावी व भविष्याभिमुख होते.
यामुळे विद्यार्थी केवळ पुस्तकी ज्ञानापुरते मर्यादित न राहता प्रत्यक्ष कौशल्ये आत्मसात करतात. सर्व्हिलन्स रूम सुरक्षेसाठी तयार करण्यात आली आहे. यात शालेय परिसरात बसविलेले 150 सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे मोठ्या स्क्रीनवर निरीक्षण व रेकॉर्डिंग केले जाते. या रूममुळे सुरक्षित वातावरण निर्माण होते, शिस्त व अनुशासन राखले जाते, गैरप्रकार व अपघातांना आळा बसतो, पालक, कर्मचारी व विद्यार्थ्यांमध्ये विश्वास वाढतो. कॅमेऱ्यांद्वारे परिसराचे 24/7 लाईव्ह निरीक्षण केले जाते. 26 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 4 ते रात्री 9 या दिवशी या सर्व होतकरू विद्यार्थ्यांचे कलांगुणांच्या प्रदर्शनानिमित्त ‘डिझनी कार्निवाल’ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती के आर पब्लिक स्कूलचे चेअरमन किशोर वाणी यांनी दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
यंदा शाळेने डिझनी कार्निवाल म्हणून एक नवीन थीम तयार केलेली आहे, का मुलातील व्यापारी गुणांना वाव मिळावा आणि म्हणून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या कार्निवलमध्ये स्टॉल लावलेले आहेत. मग काही स्टॉल त्यांनी फूडचे लावलेले आहेत, काही खेळाचे लावलेले आहेत, काही तर त्यांच्या अंगात जे कला गुण आहेत त्यांचं. आता काही मुलं कॅरिकेचर बनवणार आहेत, म्हणजे व्यंगचित्रकार आहेत, काही फेस, म्हणजे असे विविध ज्या मुलांमध्ये त्या ज्याही गुण आहेत ते गुण ते इथं या कार्निवालच्या माध्यमातून सर्व पालकांपर्यंत आणि येणाऱ्या सर्व लोकांपर्यंत पोहोचणार आहे. आणि त्याच्यात एक शोकेस म्हणून आपण हा कार्निवाल आयोजित केलेला आहे, की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याच्यात सहभाग घेतलेला आहे. आपणही सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या कार्निवालला उपस्थित राहावं आणि मुलांचा उत्साह वाढवावा.